असणारं मन चंचल होतं, ज्याच्या ठिकाणी सीता मातेचा शोध घ्यायचा होता. प्रत्येक ठिकाणी गेलो, प्रत्येक ठिकाणी जाऊन सीता मातेला पाहिलं, पण त्या ठिकाणी सीता नाही. आता असणारा बुद्धीचा दाता असणारा ब्रह्मदेव आहे आणि ब्रह्मदेवाने या ठिकाणी असणारी बुद्धी द्यावी का तर लंकेमध्ये सीता नाही, सीता नेमकी कुठं असेल?
मज शोधित मज शोधिता गुप्त गती लंके माजरी लक्षिता हाती चारी आंगुळ्या नवरती सीता सती येत नाही.
बापाने सांगितलं, मी असणार अगदी गुप्त गतीने आता गुप्त स्वरूपामध्ये सीतेचा शोध घेत होतो, लंकेमध्ये सर्व नगर हुडकीत होतो, राजा रावणाच्या असणाऱ्या घरापर्यंत जाऊन पोहोचलो, पण सीतेचा शोध कुठं लागला नाही. आता हनुमानजी काय करतात?
शुद्धी न लभेची सीताय हनुमंताची परम चिंता ओक्षा बोक्षी होय स्पुंद काय केवी रघुनाथा मुख दाऊ.
बापाने हनुमंत हनुमंताला अगदी असणारं दुःख वाटू लागलंय का तर सगळे नका नगर पालथं घातलाय, सीतेचा शोध लागला नाही, सीता कुठे सापडत नाही, मनाच्या ठिकाणी दुःख उत्पन्न झालं आणि दुःख उत्पन्न झाल्यावर रडण्याला टाइम लागत नाही. हनुमंत अगदी उत्साह पक्षी रडू लागले. आता काय करू म्हणले, माझ्या स्वामीला कसं तोंड लावू?
अनेक एकोपपती पाहता रावणाचे हाती देह त्यागिला यद योग गती सीता सती तेत नाही.
बाबा असणार आपण किती ठिकाणी बघायचे, रावणा रावणाचं असणारे सभेच्या ठिकाणी गेलो, सभेच्या ठिकाणी गोंधळ केला, किती असणारे योग केले, पण सीता माता सापडत नाही. आता नेमकं काय करू? हनुमानजी चिंताग्रस्त झाले.
रामबाणाच्या धाके रावण पळता ती तवके सीता निष्ठून या तवके पडून कुठे हाऊन या गेले.
बा विचार करू लागले ना, ज्यावेळेस असणारा राजा रावणाने सीतेचं हरण केलं, हरण करून समुद्रावर घेऊन येत होता. घेऊन येत असताना राजा रावणाला रामाचा बाणाचा धाक तर लागला नाही ना, बाणाचा धाक लागून सीता हातातून गळून समुद्रामध्ये जर पडली नाही ना, हनुमानजी विचार करता.
रावण नेटे पळता दृढावळता रामकांताय कळ लागून निमाली सीता कैसी आता शुद्धी लाभे.
अहो नेमकं काय झालं असेल, ज्यावेळेस राजा रावणाने सीतेला चोरायला सुरुवात केलं होतं, हरण करायला सुरुवात केलं होतं, हरण करत असताना राजा रावणाने सीतेला आवळून तर धरलं नाही ना, आवळून धरलं असेल आणि त्याच्यामध्ये सीतेचा प्राण जर गेला नसेल, नेमका सीतेचा शोध लागत नाही, सीता कुठं असेल? हनुमानजी विचार करता.
रावणापासून एक सरी निष्ठोने पडले सागरी सीता बक्षिली मत्स्य नगरी कैसे परी शुद्धी लाभे.
अहो असं जर झालं नसेल ना, राजा रावणाकडून चलत चलत सुद्धा असणाऱ्या हातातून निसटले असावे, निसटून समुद्राच्या ठिकाणी पडली आणि समुद्रात पडल्यावर त्या ठिकाणी असलेले मासे तो बोंबीत यांनी तर सीता खाऊन टाकली नसेल ना, नेमकं सीतेचा शोध का लागत नाही? हनुमानजी चिंता करता.
म्या चाळिल्या नाना युक्ती माझ्या मिथ्य मज प्रती संपातीने लंके प्रती सीता सती सांगितली.
बा मी असणारे काय केलंय, माझ्या पद्धतीने, माझ्या असणाऱ्या हुशारने किंवा माझ्या बुद्धीने सगळं असणारं लंका नगर शोधलंय, सर्व लंकेमध्ये फिरलोय, पण जो असणारा संपाती संपातीने सांगितलं होतं सीता राजारावणाने नेली आणि ती लंकेमध्येच आहे. मग त्या ठिकाणी संपत्ती खोटं बोलला का मला सीता सापडत नाही. हनुमानजी चिंताग्रस्त झाले.
मिथ्या नव्हे संपती वचन सीता लंकेस आहे जाणे, दुष्ट नष्ट हा रावण सीता भक्षण तेने केले.
मग त्याच वेळेस असणारं बोलू लागला, जो असणारं संपत्ती संपत्तीने सांगितलंय, संपत्ती सांगितलं त्याने असणारं वचन सत्य बोललेलं आहे, खरं बोललाय. सीता असणारी लंकेमध्येच आहे, पण हा असणारा राजा रावण दुष्ट आहे, अगदी असणारा पापी आहे, यानं तर सीतेला खाऊन टाकलं नाही ना, अशी चिंता हनुमानजीला वाटू लागली.
हर्षे नेले एकांते वश नव्हेची जनक दुहिता, रावण रागे बक्षिली सीताय कैसी आता शुद्धी लावे.
हा विचार करू लागले, अरे राजा रावण राजा रावण असणारा दुष्ट आहे, दुष्टाला सीतेला एकांताच्या ठिकाणी गेला असाल, एकांताच्या ठिकाणी वश्य व अशी असणारी गळ घातली असाल, आणि जर सीता वश्य झाली नसाल तर राजा रावण तिला गिळून टाकला असाल, कारण हा असणारा दुष्ट आहे. हनुमानजी बोलतात.
रावण पत्न्या नेनो किती सुंदर देखून या सीता सती, अवघ्यावरी श्रेष्ठ सवती म्हणून समस्ती खादली.
मग त्याच वेळेस असणारं सांगितलं, असणाऱ्या रावणाच्या पत्नी आहेत किती, तर अनेक पत्नी आहेत रावणाला, त्यांच्यामध्ये सर्वांमध्ये श्रेष्ठ, सर्वांमध्ये सुंदर सीता आहे. आणि सीता जर सुंदर असेल तर त्या असणाऱ्या सवतीने सवती मच्छर जागा झाला असेल, आणि सवती मच्छर जर उठला असेल त्याने सीतेला खाऊन तर टाकलं नसेल ना, हनुमानजी विचार करतात.
राक्षसी सोय खादली सीता ऐसे मानले कपीच्या चित्ता, कैसी शुद्धी लावे आता म्या का व्रता कष्टावे.
मग त्याच वेळेस असणार हनुमानजी बोलतात, नक्की असणाऱ्या सीतेला राक्षसाने खाऊन टाकला असेल, राक्षसनीने खाऊन टाकला असेल, आणि मी आता असणार उगाच व्यर्थ कष्ट कशाला करू, का तर आता सीता सापडणार नाही आणि माझं असणारं कष्ट कष्ट व्यर्थ जाणार आहे. म्हणून हनुमानजी काय करतात,
अश्रू पूर्ण झाले डोळे दुःखे गडबडाय लोळे, न भेटता जनक बाळे कष्ट केले ते व्रता.
मग त्याच वेळेस हनुमानजी विचार करू लागले, डोळ्यामधून असणारे अश्रू वाहू लागले, टळटळ टळटळ पाणी लागले, गडबड गडबड होते, बोक्सा बोक्सा रडायला चालू लागले आणि सीतेचा शोध लागला नाही. म्हणजे एवढं असणारं कष्ट केला, एवढं कष्ट असणारं माझं व्यर्थ गेला. हनुमानजी बोलू लागले,
व्रता समुद्र लंघन व्रता लंकेचे शोधन, व्रता माझे दादुलपण सीताची रत्न साधेची.
व्यर्थ गेला मला सगळं आजपर्यंत जेवढं केलं, समोरून चारशे कोसता उल्लंघन केलं, उड्डाण घेतलं, या लंकेच्या ठिकाणी आलो, सगळी लंका असणारी हुडकून काढले, ते बी व्यर्थ गेला. माझी असणारी ताकद आहे, माझी ताकद बी व्यर्थ गेली, का तर सीता सापडत नाही. मग जेवढे जे असणारे खटाटोप केले सगळे व्यर्थ निघून गेली.
घेऊन आलो श्रीराम मुद्राय ते न साधेची रामभद्रा, कैसेने भेटो श्रीरामचंद्राय आणि कपेंद्र सुग्रीवा.
अहो त्या ठिकाणी किष्किंधेच्या ठिकाणी मोठं असणारं मोठं पण केलं होतं, मोठे पण श्रीरामचंद्राची दस अवताराची असणारी अंतिम मुद्रा आहे, ती या ठिकाणी घेऊन आलो होतो, का तर मी सीतेचा शोधच घेऊन येणार आहे. आणि इथं तर सीता असणारी सापडत नाही, आता सीता सापडत नसेल तर पुन्हा जाऊन त्या रामाची भेट कशी घेऊ, हनुमानजीला चिंता वाटली.
सीता मारिली की मेली किंवा रामवीरे निमाली, किंवा तरळ भरून मेले की उतटली अति दुःखे.
मग त्याच वेळेस असणारा हनुमानजी विचार करतात नेमकं सीतेचं काय झालंय. सीता असणारी राजा रावणाने मारली, ते स्वतः असणारी मरली म्हणले तिला असणारा रामाचा विरह सहन झाला नाही, मी रामापासून लांब आहे, रामाचं दुःख सहन झालं नाही, म्हणून सीता या ठिकाणी मरण तर पावली नाही ना. हनुमानजी विचार करू लागले.
सीता निशेष नासली श्रीरामापासी वार्ता नेली. आईसी ऐकताची बोले मज आली अपकीर्ती.
मग त्याच वेळेस हनुमानजी विचार करतात आता नेमकं काय करू, काय सांगू जाऊन माझ्या स्वामीला. जर रामापाशी गेलो सांगितलं सीता असणारी जिवंतच नाही, सीता त्या ठिकाणी असणारी मरण पावली तर माझ्या असणाऱ्या आत्म्यांच्या यश कमवलंय, हे असणारे यश मिळून जाईल आणि मला असणारी अपकीर्ती होईल. हनुमानजी बोलतात.
सीता प्रियो कांते कारणे राम बैसला धरणे. तिचे ऐकताची मरणे निज प्राणे तो नवरे.
मग त्याच वेळेस हनुमानजीने विचार केला आता नेमकं काय करावं, कारण जो असणारे पर्व रामचंद्र जगात असणारा चालक आहे, जग असणारा चालवणार आहे, त्यांना असणारा धरणीचं अंथरूण केले, जमिनीवर असणारे टेकून बसले तर का तर स्वतःची प्रिय पत्नी सापडत नाही. आणि मी जर जाऊन सांगितलं तुमची पत्नी सीता माता असणारी मरण पावली तर ते त्या ठिकाणी जिवंत राहणार आहेत का, मी नेमकं आता या ठिकाणी काय करू.
वेगी लंगुनिया उदी जेने श्रीराम मरण त्रिशुद्धी. आईशी आणली अशुद्धी म्हणती हा दुर्बुद्धी वानर.
मग त्याच वेळेस असणारं काय होतं, सगळे असणारे मला नावं ठेवायला चालू केले आणि काय असणारं माकडे म्हणते हे असणारं वानर आहे. एवढा मोठा समुद्र पार करून गेला आणि सीतेचा शुद्धी आणायची सोडली आणि सीतेचं मरण घेऊन आलंय. असं असणारं दुर्बुद्धी म्हणजे असणारं बुद्धिवान नाही असं सर्व बोलते. हनुमानजी बोलू लागले.
सेवक नवे हा दपाते आप्त नवे हा ती घाती. कुशल नवे हा मंदमते श्रीराम घाती हनुमंत.
मग त्यावेळेस असणारे सर्व मला नावं ठेवतील, हे म्हणजे रामाचा सेवक नाही म्हणतील, हे असणारा रामाचा घात करणार आहे. हा असणारा म्हणजे बुद्धिवान नाही, हा असणारा अगदी असणारा मूर्ख आहे. का तर यांना असणारा रामाचा घात करायचा ठरवलंय. असं जर मी त्या ठिकाणी जाऊन सांगितलं तर माझी सर्व उपहासना करतील किंवा मला नावं ठेवतील असा हनुमानजी विचार करतात.
म्हणती हनुमंत बुद्धिवंत तरी का केला ती अनर्थ. याचे निमिला रघुनाथ येणे कार्यार्थ नाशिला.
मग आता असणारे नेमकं काय करू, सगळेजण म्हणतात हनुमंत लय बुद्धिवान आहे, हनुमंत असणारा बुद्धीचा चालक आहे, हनुमंत असणारा ताकदवान आहे. आणि त्या ठिकाणी जर गेलो रामाला सांगितलं रामाचा जर घात झाला तर सगळं म्हणतात ह्यानेच रामाचा घात केला. तर आता असणारं मी नेमकं काय करू, हनुमानजी विचार करतात.
सांगता सीतेची हे कथा पेश येईल माझ्या माता. रावणयन सांगताय तेन्ही माता ती दोष.
मग त्यावेळेस असणारा विचार करला आता नेमकं काय करू, जर गेलो जाऊन त्या रामाला असणारं सांगितलं सांगितलं तर अपयश माझ्या डोक्यावर आल्याशिवाय राहणार नाही. बरी गोष्ट असणारी नाही सांगावी, नाही सांगितलं तर त्याचंही पाप माझ्या डोक्यावर बसणार आहे. मी नेमकं आता काय करू, हनुमानजी विचार करता.
स्वामी पाशी अति गोष्टी न सांगे तो सेवक कपटी. नरका जाईजे उठा उठे होईल सृष्टी अति दोषी.
मग जो असणारा सेवक आपल्या स्वामींना आपल्या असणाऱ्या मालकाने सांगितलेलं काम आहे, काम असणारं खरं करायचं, ते काम होऊ किंवा नाही होऊ. येऊन जर खोटं बोलला तर तो असणारा कपटिया, तो असणारा मोहामुरले अगदी असणारा पापिया. जर स्वामी बस येऊन खोटं बोलला तो असणारे जे सात नरक आहेत, सात नरकामधल्या रोज नरकात कळण्याशिवाय राहणार नाही, असं स्वतः हनुमानजी त्या ठिकाणी चिंतन करतात.
जैसे तैसे मनोगत गुरुशी सांगावे येता भूते, आयसा विश्वास नाही जेते नरक पात त्या नरा.
जे असं जे आपल्या समोर घडलं, जे आपण बघितलंय जसं तसं असं जर गुरुला सांगितलं तर त्याचा असणारा फायदा होतो. जशाल तसं नाही सांगितला तो असणारा अधोपाताला गेल्याशिवाय राहत नाही, तो असणारा नरकात जाऊन पडाल. हनुमानजी बोलू लागले.
गुरुशी सांगता मनोगत संकल्प विकल्प मनी मुक्त, आयसा विश्वास नाही जेते नरक पात त्या नरा.
जे असणारी गोष्ट गुरुला सांगायची, गुरुला ती गोष्ट सांगतात ती असणारी खरी असावा, खरी असू किंवा खोटी असू, ती स्वतः प्रत्यक्ष पाहिली आणि तीच गोष्ट जाऊन गुरुला सांगायची. ती जर गोष्ट नाही गुरुला सांगितली त्याच्यासारखा मूर्ख दुसरा कोणी नाही, तो नरकात गेल्याशिवाय राहणार नाही.
सांगो जाता ती अनर्थ न सांगता नरक पाते, काही न चले उपाय येते चिंताग्रस्त मारुती.
बा हनुमंताला अगदी असणारी चिंता लागली, चिंताग्रस्त झाले, नेमकं आता काय करू, जाऊन गुरुला सांगू सांगितलं तर असणार गुरुचा घात होतोय. सीता नेमली म्हणजे राम जिवंत राहत नाही, तर नाही सांगायला जावा तर मला असणाऱ्या नरकाच्या ठिकाणी जावं लागतंय. गुरुचं काम करायला गुरुचं काम केलं नाही, नेमकं काय करू, हनुमानजी चिंताग्रस्त झाले.
उल्लंघून या सागरे मजाने दे लंकापुर, सीता न भेटेची सुंदरे पुढील विचार विरिंचा विवंची.
आता ते असणार एवढा मोठा समुद्र उल्लंघन केले, उल्लंघन करून या ठिकाणी आलो, या ठिकाणी आलो, पण सीतेचा शोध लागत नाही. आता नेमकं काय करायचं, जो असणारा पुढचा विचार आहे, स्वतः असणारे ब्रह्मदेव ब्रह्मदेव येतील, माझ्या कानामध्ये काहीतरी असणारे बुद्धी देतील, मनाच्या ठिकाणी स्फूर्ती देतील. हनुमानजी बोलू लागले.
मज कल्याण येत राहता किंवा किष्किंधेशी दाता, आयसे चिंतिता हनुमंत अत्युत्पाता पावला.
त्याच वेळेस हनुमंत हनुमंत विचार करू लागला होता, आता असणारा मी काय करावं, माझं असणाऱ्या किष्किंधेला जाण्यामध्ये कल्याण आहे, लंकेमध्येच राहण्यामध्ये कल्याण आहे, आता नेमकं मी काय करू. मनाच्या ठिकाणी अगदी हनुमंताची चिंता लागली. चिंताग्रस्त हनुमंत असताना पुढे काय करतात,
ते ते जाता पै आपण सांगता सीतेचे मरण, श्रीराम सांडेल प्राण आणि लक्ष्मण तात्काळ.
मग आता असणार म्हणजे काय करू, नेमकं इथं लंकेच्या ठिकाणी राहू का किष्किंधेच्या ठिकाणी निघून जाऊ. जर इथून किष्किंधेच्या ठिकाणी गेलो जाऊन रामाला सांगितलं सीता असणारी मरण पावले, राम असणारे तात्काळ प्राण देते. राम प्राण देऊन थांबणार का तर रामाचा बंधू असणारा लक्ष्मण आहे, लक्ष्मण सुद्धा तात्काळ प्राण देईल. हनुमानजी विचार करतात.
राम आणि लक्ष्मण दोघे निमाले ऐकून दुःख भरत देईल प्राण आणि शत्रुघ्न त्या
हा किती मोठा असणारा अनर्थ होणार आहे. मी जाऊन रामाला सांगितलं, राम आणि लक्ष्मण दोघं जर मरण पावले असं कुठं पण असणार भरताला कळल. आणि भरताला कळालं, भरत त्या ठिकाणी स्वतःचा प्राण त्याग करेल. भरताने प्राण त्याग केला हे असणाऱ्या कोणा शत्रुघ्नाला कळाल आणि शत्रुघ्नाला कळाल्याबरोबर शत्रुघ्न सुद्धा स्वतःच्या प्राणाचा त्याग करेल. किती मोठा अनर्थ घडणार आहे, मी नेमकं आता काय करू?
हाय कोणी पुत्राचे निधन तिघे माता पावती मरण प्रधान सांडती प्राण अयोध्ये जडा निमतील.
त्यावेळेस हनुमंत विचार करले, काय करू आता नेमकं असणारं कशा प्रकारे वागू? जर असणारे तिन्ही मुलं मेले तर असं सांगितलं तर असणाऱ्या तिन्ही माता त्या कौशल्य कैकेयी असणारे काय करतात, स्वतःच्या असणाऱ्या प्राणाचा त्याग करतात. त्या असणाऱ्या तिन्ही मातांनी प्राण दिला तर त्यांच्या असणारे प्रधान मंडळी प्रधान असणारे स्वतःच्या प्राणाचा त्याग करते. राम मेला, प्रधान मेले, माता मेले हे कळालं अयोध्येच्या अगदी असणारी सर्व जनता आहे स्वतःच्या प्राणाचा त्याग करेल. मी नेमकं आता काय करू? संकटामध्ये हनुमानजी सापडले आणि विचार करू लागले.
निमाला देखून रघुनंदन दुःखे सुग्रीवा येईल मरण त्या सवे अंगद देईल प्राण वानर गणा निमाले.
त्याच असणारे काय करू म्हणजे स्वतः असणारे राम आहे, राम असणारे मरण पावले असं जर राजा सुग्रीवाला सांगितलं, सुग्रीव क्षणभर सुद्धा जिवंत राहणार नाही. सुग्रीव स्वतःच्या प्राणाचा त्याग करेल. सुग्रीवाने प्राणाचा त्याग केला, युवराज अंगद तो प्राणाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही. युवराज अंगदाने प्राणाचा त्याग केला, सर्व वानर गण मरण पावन. मी आता नेमकं काय करू?
निदान सुग्रीव श्रीरामा देह तेजिती तारा रुमा अति दुःख पलवंगमय मरण धर्मा गती.
हनुमान विचार करतात नेमकं काय करायचं आता? जर राजा सुग्रीव मेला, सुग्रीव मेला असं सांगितलं तर राजा सुग्रीवाच्या दोन पत्न्या आहेत, तारा आणि रुमा नावाच्या. या दोघी असणाऱ्या प्राणत्याग करतात. त्या दोघांनी प्राणत्याग केला, किष्किंधेच्या असणारे जण आहे स्वतःचा प्राणत्याग करेल. नेमकं मी आता या ठिकाणी काय करू? हनुमानजी विचार करतात.
नळ नीळ जांबवंत आणि जितपती समस्त श्रीरामाप्त त्या प्राणांचे निमिषार्धात निमतील.
एवढंच नाही, जे असणाऱ्या रामाच्या बरोबर नळे निळे जांबवंत सगळेचे सर्व अनेक असणारे आप्तजन आहेत, अनेक असणारे वानर गण आहेत. यांना जर कळलं राजा सुग्रीव मरण पावलाय, राम मरण पावलाय, तर हे सुद्धा क्षणभर जिवंत राहणार नाहीत. सर्वजण आपापल्या प्राणाचा असणारा त्याग करते. मग नेमकं मी आता काय करू?
श्रीराम दुःख अति आचाटे दुसरे सुग्रीवाचे दुःख श्रेष्ठ वानर होतील सपाटे कडे लोट करोनी.
एका ठिकाणी असणाऱ्या श्रीरामाच्या मरणाचं दुःख होईल, दुसऱ्या ठिकाणी वानराचा राजा सुग्रीव होईल आणि सुग्रीव मरण पावल्याचं दुःख होईल. दोन्ही दुःख असणाऱ्या वानराला सहन होणार नाही. आणि जर या वानराला हे दोन्ही दुःख सहन झाले नाही, सर्व वानर असणारे मरण पावतेला, मग आता मी नेमकं असणार काय करू? हनुमानजी चिंता करतात.
मग ते ते करिता गमन सूर्यवंशिनी संताना वानर वश पडले शून्य तो मज कोणा पुरुषार्थ.
बाबा नेमकं काय करू? मी जर असणार तिथे गमन केलं, तिथे जर गेलो तर सूर्यवंशाला डाग लागेल, सूर्यवंश सगळा असणारा मिटून जाईल, सूर्यवंश मिटणारे, वानर सैन्य सगळं मिटणार आहे आणि सर्वचे सर्व कुळ जर क्षय होत असाल तर मी नेमकं जाऊन काय करू? हनुमानजीला चिंता लागले. हनुमंत काय करतात?
मज येतेचे राहता श्रीराम माझी परमावस्था गुरुवंचकता बैसेल माताय केवी रघुनाथा उपेक्षो.
मग आता नेमकं असणार काय करू? इथंच राहायचं म्हणजे या ठिकाणी राहायचं म्हणजे तर गुरुने काम सांगितलं. या गुरुचं काम असणार न केल्याचं पातक माझ्या डोक्यावर येईल.
वाजत नाही लागत.
इथंच राहिलं माझ्या श्रीराम असणारे माझी वाट बघत असतील आणि वाट बघत असताना मी जर नाही गेलो तर त्यांचं असणारं पाप माझ्या डोक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही. हनुमानजी चिंता करतात.
उपेक्षून या रघुनाथाय मज येते न वचता पृथ्वीचे दोष माझ्या माताय आज पाता जाईन मी.
मग आता असणारं काय करावं नेमकी चिंता वाढू लागली हनुमानजीला. जर श्रीरामाला जाऊन नाही सांगितलं, श्रीरामाचा असणारा त्याग केला, उपेक्षा नाही केली, मी इथंच राहिलो, जे असणारं प्रथमचं सगळ्यात मोठं पाप या आणि ते पाप माझ्या डोक्यावर बसाल, मी असणारा अर्धपाताला गेल्याशिवाय राहणार नाही. हनुमानजी बोलतात.
आती अनर्थ तेत जाताय परम दोष येते राहता आती विचार हनुमंता कर्तव्यता लक्षणा.
मग आता असणार नेमकं काय करायचं म्हणलं मी मी असणार आता इथून तिथं गेलो, तिथं गेलो तर असणार दुःख होणार आहे, तिथं नाही गेलो तर या ठिकाणी असणारं पाप माझ्या डोक्यावर बसणार आहे. हनुमंताच्या मनामध्ये असणारा विचार येऊ लागलाय. वेगवेगळ्या प्रकारचे विचार करत करत हनुमानजी काय करतात?
मज राहता निज निवाडे सीता शुद्धी मागील कडे माझीच शुद्धी पडेल पुढे आती साकडे श्रीरामा.
मग आता नेमकं असणार काय करू? मी जर याच ठिकाणी राहिलो, या ठिकाणी राहिलो तर सीतेचा शोध घ्यायचा लांबच राहिला. सीतेचा शोध घ्यायचा सोडून दुसऱ्या येताना हनुमंताची शुद्धी करायची म्हणते. हनुमंताला हुडकू लागते म्हणले, नेमकं असं असणारं एवढं कोड माझ्या असणाऱ्या मनाला पडलंय, आता मी काय करू? हनुमानजी विचार करतात.
माझ्या शुद्धीचे कैवाडे आघात उदित कवन उडे श्रीराम सुग्रीव साकडे राहणे कुडे येथे माझे.
त्याच वेळेस या ठिकाणी जर मी राहिलो माझ्या असणाऱ्या शुद्धीचा असणाऱ्या शुद्धी करण्यासाठी नेमकं कोण येणार आहे, कोण असणाऱ्या शुद्धी करणार आहे, याचं कोण कोणाला त्या ठिकाणी पडलो रामचंद्राला पडणार आहे, राजा सुग्रीवाला पडणार आहे, राजा सुग्रीव रामचंद्र सुद्धा कोड्यात सापडतील. मग मी आता नेमकं काय करू?
आती संकटी तेजून प्राण तवा माझा नये मरण जळो न शके होता शे न शके पवन मज मारू.
त्याच वेळेस विचार केला आता नेमकं काय करावं? आता असणारा स्वतःचा असणारा जीव द्यावा, प्राण त्याग करावा असं मला वाटू लागलंय, पण जाऊन मरावं कुठं? मरायला गेलो तर मरण येत नाही. स्वतःच्या अंगाला असणारा अग्नी लावून घेतला, अग्नी असणारा जाऊ शकत नाही. मग आता नेमकं मी काय करू? हनुमानजी बोलतात.
जरी करू पर्वत पतन तरी ते माझे नित्य उड्डाण बुडो न शके मज जीवन मरता मरण मज नये.
काय करू म्हणजे आता नेमकं असणार आत्महत्या करायची, जीव ज्याचा द्यायचा जीव पण कशा प्रकारे देऊ? पर्वतावर गेलो, तिथून जर खाली उडी टाकली तर माझं उड्डाणच त्याच्यापेक्षा असणार मोठं या, त्या ठिकाणी मरण येत नाही. जाऊन पाण्यामध्ये उडी टाकावी, पाणी बुडवू शकत नाही. नेमकं काय करावं, कशा प्रकारे मरावा, हनुमानजी विचार करतात.
वज्रदही जो मी लाटा सीता शुद्धीची या वाटा, तो मी झालो अति करंटाय मरण कटकटा मज नये.
अहो, एवढं मोठं असणारं माझं शरीर आहे, वज्रासारखं असणारं निबर शरीर, वज्र हे असणारा हनुमंत आहे. पण सीतेचा शोध घ्या आलो, सीतेचा शोध न लागल्यामुळे माझं नशीब या ठिकाणी फुटलं, माझं असणारं कपाळ करंट बनलं. आता मी नेमकं काय करू? हनुमानजी चिंता करू लागले.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय.
राम भक्त हनुमान महाराज की जय. स्वामी.